नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या, त्यालाच आपण रॅशनल नंबर्स आणि इररॅशनल नंबर्स म्हणजे काय हे डीपमध्ये समजावून घेणार आहोत. तर आता आपल्याला नॅचरल नंबर माहीत आहेत, म्हणजे नैसर्गिक संख्या, त्याला आपण नॅचरल नंबर म्हणतो, नैसर्गिक संख्या किंवा त्याला आपण नॅचरल नंबर म्हणतो, नॅचरल नंबर्स. त्याची सुरुवात एकपासून असते, एक दोन तीन चार असे कंटिन्यू. नॅचरल नंबरमध्ये निगेटिव्ह नंबर नसतात आणि झिरो पण नसतो. एकपासून सुरुवात असते आणि कंटिन्यू असतात. आता पूर्ण संख्या हे म्हणजे काय आपण थोडक्यात समजून घेऊ. पूर्ण संख्या त्याला आपण होल नंबर म्हणतो. पूर्ण संख्या म्हणजे सर्व नॅचरल नंबर आणि त्यामध्ये फक्त झिरो ॲड असतो. Zero one two three four continue, हे झाले पूर्ण संख्या. आता नंतर पूर्णांक संख्या, हे पण माहीत असायला पाहिजे आपणास. पूर्णांक संख्या म्हणजे काय, त्याला आपण इंटीजर्स म्हणतो. इंटीजर्स पूर्णांक संख्या म्हणजे निगेटिव्ह नंबर्स. आता या दोन्हीमध्ये पण निगेटिव्ह नाहीत, परंतु पूर्णांक संख्यामध्ये निगेटिव्ह नंबर येतात. Suppose dash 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 minus three minus two minus one zero आणि पॉझिटिव्ह नंबर पण असतात वन टू थ्री, म्हणजे सर्व निगेटिव्ह नंबर झिरो आणि सर्व पॉझिटिव्ह नंबर म्हणजे काय पूर्णांक संख्या, त्याला आपण इंटीजर्स म्हणतो. आता इंटीजर्स पाहिले आपण, आता आपण पाहू परिमेय संख्या, त्याला आपण रॅशनल नंबर म्हणतो. परिमेय संख्या किंवा रॅशनल नंबर्स, रॅशनल नंबर्स, परिमेय संख्या किंवा रॅशनल नंबर्स म्हणजे काय. आता आपल्याला समजा एखादा अपूर्णांक असा आहे एम अपॉन एन, यांची किंमत कधी पण झिरो नसली पाहिजे. यांची किंमत जर झिरो आली तर काय होईल, म्हणजे छेदामध्ये जर शून्य असेल तर ती इन्फिनिटी होते, त्यामुळे आपण छेदामध्ये झिरो घेत नाहीत. तर एम अपॉन एन या स्वरूपामध्ये जर एखादा अपूर्णांक असेल तर त्या अपूर्णांकाला काय म्हणतात, रॅशनल नंबर म्हणतात. एम आणि एन म्हणजे काय, इंटीजर्स, हे सर्व इंटीजर्स. आता एमची व्हॅल्यू आपण या संख्येपैकी कोणतीही घेऊ शकतो. सपोज मायनस फिफ्टी वन घेऊ. मायनस फिफ्टी वन कुठे येईल? या साईडला येईल, बरोबर आहे, मायनस फिफ्टी वन. आणि येथे मायनस घ्या, प्लस घ्या, कोणताही नंबर घ्या, म्हणजे ही एक नंबर लाईनच झाली, बरोबर आहे. मायनसची आहे, झिरो आहे आणि पॉझिटिव्ह नंबर पण आहेत. आता या नंबर लाईनवरचा कोणताही नंबर घ्या, एक अंशामध्ये आणि एक छेदामध्ये, तर ती काय होईल? आपली परिमेय संख्या होईल. सपोज आपण फाईव्ह घेऊ, ही काय झाली? परिमेय संख्या. किंवा दोन्ही पॉझिटिव्ह घेतले तरी चालेल, थ्री आणि टू, किंवा दोन्ही निगेटिव्ह घेतले तरी चालेल, minus three minus fifty one. छेदामध्ये काही असो, अंशामध्ये काही असो, मोठा नंबर कोणताही असो, परंतु सर्व नंबर या लाईनवरचे आहेत. म्हणजे हे काय आहेत? परिमेय संख्या. यांना काय म्हणायचं? Rational number. आता या रॅशनल नंबरमध्ये काय होते, जर आपण समजा हा हे डिव्हिजन घेतलं, थ्रीला टूने डिवाईड केलं, करून पाहू आपण, थ्री अपॉन टू म्हणजे थ्रीला टूने आपण डिवाईड करू, काय होईल? एकचा भाग जाईल, बाकी एक राहील, बाकी एक राहिली. आता इथे आपण पॉईंट देणार, इथे झिरो घेणार, तर वन पॉईंट फाईव्ह आन्सर येईल आणि रिमाइंडर आपली झिरो येईल. म्हणजे आपली काय झाली? भागाकाराची क्रिया येथे पूर्ण झालेली आहे, बाकी शून्य आलेली आहे आणि आपला आन्सर काय आलं आहे? One point five. आता याच्यापुढे काही आन्सर आहे का? नाही. म्हणजे हे पूर्ण कसं झालेलं आहे? खंडित झालेलं आहे, म्हणजे टर्मिनेट झाला हा प्रोसेस आपली भागाकाराची संपलेली आहे, टर्मिनेट किंवा याला आपण खंडित म्हणतो, बरोबर आहे. आता एखादा अपूर्णांक आपल्याला असा मिळेल की त्याचा आन्सर खंडित मिळणार नाही, परंतु आन्सर कसं मिळेल पहा. समजा एकशे त्रेचाळीस या नंबरला जर आपण थ्रीने डिवाईड केलं, हा पण काय होईल आपला रॅ रॅशनल नंबरच होईल, परिमेय संख्याच होईल, कारण या इंटिजर्सच्या या नंबर लाईनवरचे आहेत नंबर हे, बरोबर आहे. नंबर लाईनवरचे दोन्ही नंबर आहेत, दोन्ही पॉझिटिव्ह आहेत आपले आता हे. तर आपण काय करू, वन फोर्टी थ्रीला थ्रीने डिवाईड करून पाहू, आन्सर काय आहे ते पाहू. चारचा भाग जाईल, रिमाइंडर दोन राहील, बरोबर आहे, बाकी दोन येईल. आता आपण हे थ्री घेणार, सातचा भाग जाईल एकवीस, येथे काय राहील? दोन राहतील. आता दोन लहान आहेत, इथे आपण झिरो घेणार, मग इथे पॉईंट द्यावा लागेल. मग आता सिक्सचा भाग जाईल, अठरा येईल, बाकी काय राहील? दोन. पुन्हा आपण झिरो घेणार, सहाचा भाग देणार, बाकी आपली दोनच येईल. पुन्हा आपण झिरो घेणार, तर इथे पुन्हा सहाचा भाग जाईल, पुन्हा इथे काय येईल? अठरा, बाकी दोन येणार. म्हणजे कंटिन्यू काय होईल? बाकी दोनच येईल, आपण सहाचा भाग देणार. ही प्रोसेस कंटिन्यू होत राहील. त्यामुळे काय आहे, याचा आन्सर कसं येईल आपल्याला? से four seven point six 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 असं कंटिन्यू सिक्स सिक्स येत राहतील, हे संपणारच नाही कधी. मग याला आपण कसं लिहिणार?
फोर सेवन सिक्स सिक्स, म्हणजे हे पॉ आन्सर कधी संपत नाही. याचा अर्थ काय आहे? अखंडित आहे. अखंडित तर आहेच, परंतु काय आहे? आवर्ती आहे. आवर्ती म्हणजे तेच ते नंबर कंटिन्यू रिपीट होतात, आवर्ती आहे. म्हणजे याला आवर्ती कसं लिहिणार आपण? म्हणजे सिक्स्टी सिक्स हा नंबर कंटिन्यू रिपीट होतोय, बरोबर आहे. किंवा आपण असंही लिहू शकतो फोर सेवन पॉईंट सिक्स आणि एकच नंबर रिपीट होतोय म्हणून डॉट देणार. ह्या नंबरवर डॉट दिला म्हणजे एकच नंबर कंटिन्यू रिपीट होतोय, म्हणजे आवर्ती आहे. म्हणजे अपूर्णांकाचं आन्सर आपल्याला एकतर असं खंडित येईल, म्हणजे पुढे काही नाही, भा भागाकाराची प्रोसेस पूर्ण संपेल आणि आन्सर असं खंडित येईल, तरी तो काय आपला परिमेय संख्या. म्हणजे वन पॉईंट फाईव्ह ही पण काय आपली परिमेय संख्या आहे, रॅशनल नंबर आहे. आता हे कसं आलेलं आहे आन्सर आपलं? अखंडित आलेलं आहे. म्हणजे एकतर खंडित आलं तरी आपला रॅशनल नंबर आहे, यम अपॉन एन या फॉर्ममध्ये असेल तरी तो आपला रॅशनल नंबर आहे, किंवा आन्सर जर आपला असं आलं, अखंडित आलं, तर तो पण आपला रॅशनल नंबर आहे. आता आपण इरॅशनल नंबर म्हणजे काय हे समजून घेऊ. आता इरॅशनल नंबर म्हणजे काय होते, समजा एखादा आन्सर आपल्याला असं मिळालं, आपण भागाकार करता करता आपल्याला आन्सर जर one point four one two three four five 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 किंवा इथे एट टू सेवन असं, म्हणजे हे येथे भागाकाराचा आन्सर कसं येईल आपलं, नंबर कंटिन्यू येईल, इथे वेगवेगळे नंबर येत आहे, म्हणजे सिक्वेन्स अशी मिळत नाही आपल्याला. एक तर म्हणजे आवर्ती भेटत नाही आहे. आन्सर असं येते का आपलं one point four one two three two three two three असं आलं तर हा काय होईल आपला रॅशनल नंबर होईल, परिमेय संख्या होईल, कारण टू थ्री कंटिन्यू रिपीट होत आहे आपले. परंतु असे असं आन्सर आलं वेगवेगळे नंबर, म्हणजे सिक्वेन्स आपल्या इथे काहीच मिळत नाही, वेगवेगळे आन्सर येतात. आपल्याला किती केलं तरी आपल्याला अशी सिक्वेन्स लिहिता येणार नाही. म्हणजे हे कसं आहे, अखंडित आहे पण आवर्ती नाही. आता हे कसं होतं, अखंडित होतं पण आवर्ती होतं, कंटिन्यू एकच नंबर येत होता, म्हणून हा काय आपला रॅशनल नंबर आहे, परिमेय संख्या आहे. परंतु ही कशी आहे आपली अपरिमेय संख्या. आता असा आन्सर कोणत्या संख्येचं येईल तर जे आपले वर्गमूळ असतात, समजा एकचं वर्गमूळ किती आहे, एकच आहे, पण एक नंबर कसा आहे आपला रॅशनल नंबर आहे, कारण इंटिजरच आहे तो, हा रॅशनल नंबर आहे. कशामुळं, कारण वन वन अपॉन वन लिहू शकतो, एक पण इंटिजर आहे आणि एक पण इंटिजर आहे, म्हणजे यम अपॉन एन या फॉर्ममध्ये लिहिलेलं आहे आपण, म्हणजे काय झालेलं आहे इंटिजर. त्याप्रमाणे एक हा म्हणजे रूट वन हा काय आपला रॅशनल नंबर आहे, परंतु रूट टू रूट टू हा इरॅशनल नंबर आहे, म्हणजे अपरिमेय संख्या आहे. अपरिमेय म्हणजे याचा आन्सर कसं येईल, या फॉर्ममध्ये येईल. रूट टूची व्हॅल्यू असते पहा One point four one four two one three five six two three अशी लांबच जाते, म्हणजे आवर्ती मिळत नाही आपल्याला, कंटिन्यू वाढत जाते ही, वेगवेगळे नंबर येत राहतात, ही प्रोसेस कधी संपत नाही. त्यामुळे हा नंबर कसा आहे आपला, आवर्ती येत नाही परंतु अखंडित आहे, म्हणून हा आपला इरॅशनल आहे. हा नंबर अपरिमेय संख्या आहे, अपरिमेय. परंतु एक रूट वन हा कसा आहे, परिमेय. आता रूट थ्री, रूट थ्रीची पण व्हॅल्यू कशी आहे, one point seven three two zero अशी कंटिन्यू वाढत जाते, नंबर सारखे काही मिळत नाही आपल्याला, फाईव्ह झिरो एट झिरो असे कंटिन्यू वाढत जाणार आहे व्हॅल्यू ही. आता रूट फोर, रूट फोर आपल्याला माहिती आहे वर्गमुळात चारची किंमत किती असते, दोन असते, म्हणजे दोन. हा नंबर कसा आहे आपला, आपला इंटीजर आहे हा, म्हणजे हा काय आपला रॅशनल नंबर आहे, म्हणजे ही परिमेय संख्या आहे. म्हणजे यावरून आपल्या लक्षात काय येते, आता फोर, फोरचं वर्गमूळ काढता येते आपल्याला, त्याचं दोन असते, बरोबर आहे. म्हणजे फोर ही, हा नंबर कसा आहे, पूर्ण वर्ग संख्या आहे. ज्या पूर्ण वर्ग संख्या असतात
त्यांची वर्गमुळे परिमेय असतात.
त्या रूट वन नंतर रूट फोर पूर्ण वर्ग आहे चार, बरोबर आहे, याचं वर्गमूळ दोन येईल. नंतर वर्गमुळात नऊ, याचं वर्गमूळ तीन येईल, वर्गमुळात नंतर सिक्स्टीन, नंतर ट्वेंटी फाईव्ह, सिक्सचं वर्गमूळ काय आहे थर्टी सिक्स, सेवनचं फोर्टी नाईन. म्हणजे यांचं जर वर्गमूळ काढलं आपण तर काय येईल वन, याचं टू, याचं थ्री, याचं फोर येईल, याचं फाईव्ह येईल, याचं काय येईल सिक्स, याचं सेवन. म्हणजे हे नंबर कसे आहेत, पूर्ण वर्गसंख्या आहेत, बरोबर आहे, हे पूर्ण वर्गसंख्या आहेत, म्हणून हे नंबर कसे आहेत आपले, परिमेय संख्या आहेत. या या आहेत परिमेय संख्या, यालाच आपण रॅशनल नंबर पण म्हणतो, परिमेय संख्या. परंतु आता या दरम्यान जे अंक आहेत वन आणि फोर यामध्ये काय रूट टू येईल, रूट थ्री येईल. फोर आणि नाईन यामध्ये काय root five, root six, root seven. आता नाईन आणि सिक्स्टीन यामध्ये काय येईल root ten, root eleven, root twelve. म्हणजे हे नंबर कसे येतील आपले अपरिमेय. या संख्या कशा येतील आपल्या अपरिमेय संख्या. कशामुळे, कारण यांचं जर आपण भागाकाराच्या मेथडने आपण हे काढलेले आहेत सिलेबसमध्ये आपल्या, याचं जर वर्गमूळ काढलं तर ते आपल्याला असं या फॉर्ममध्ये मिळेल. पहा, हे टूचं वर्गमूळ, टूचं वर्गमूळ कसं आलेलं आहे, असं आलेलं आहे, म्हणजे कधी संपणार नाही, ते वेगवेगळे येईल, सिक्वेन्स मिळणार नाही, आवर्ती येणार नाही आहे. म्हणजे ज्या संख्या पूर्ण वर्ग नाहीत त्यांचं वर्गमूळ कसं येते, अपरिमेय येते. आता ह्या संख्या पूर्ण वर्ग नाहीत म्हणजे हे, हे टू थ्री फाईव्ह सिक्स हे कोणत्याच संख्येचे पूर्ण वर्ग नाहीत.
त्यामुळे यांचंच वर्गमूळ किती येते? अपरिमेय. परंतु एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस या संख्या कशा आहेत? ते वर्गमूळ आहेत कोणत्या तरी संख्येचे, बरोबर आहे. नऊ तीनचं वर्गमूळ आहे, सोळा चारचं वर्गमूळ आहे, म्हणून यांचं वर्गमूळ कसं येईल? फक्त फोरच येईल. आता सोळाचं वर्गमूळ असं येईल का? सोळाचं वर्गमूळ four point one two three असं येणार नाही. सोळाचं वर्गमूळ काय आहे? कंप्लीट चार आहे. चार म्हणजे आपला इंटीजर होईल, बरोबर आहे, इंटीजर. आता हा चार नंबर आला आहे, याला जर आपला रॅशनल नंबर म्हणजे फोर अपॉन वन केलं तर यम अपॉन एन या फॉर्ममध्ये झालेला आहे, बरोबर आहे. यम म्हणजे फोर आणि एन म्हणजे वन, म्हणजे हा काय आपला रॅशनल नंबर, परिमेय संख्या. आता तुम्हाला अपरिमेय संख्या आणि परिमेय संख्या यामधील फरक समजला.
आता आपल्याला नैसर्गिक संख्या म्हणजे काय समजलेलं आहे, पूर्ण संख्या समजलेल्या आहेत, पूर्णांक संख्याही समजलेल्या आहेत, परिमेय संख्याही लक्षात आलेलं आहे, अपरिमेय संख्या पण लक्षात आलेल्या आहे आपल्या. ह्या अपरिमेय संख्या, ह्या परिमेय संख्या आणि ह्या सर्व संख्या, सर्व संख्या म्हणजे काय? वास्तव संख्या, त्यालाच आपण रिअल नंबर म्हणतो. म्हणजे रिअल नंबर म्हणजे काय? रिअल नंबरमध्ये ह्या सर्व संख्या येतात, परिमेय संख्या येतात, अपरिमेय संख्या येतात, पूर्ण संख्या येतात, पूर्णांक येतात. सर्व संख्या म्हणजे रिअल नंबर्स म्हणजे वास्तव संख्या. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.